नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे एकोणीस जून दोन हजार पंचवीस. मी म्हणलं होतं ना दुपारच्याला राज्यामध्ये सुरू सरी होती. आज या ठिकाणूनच मी अंदाज दिला होता की राज्यामध्ये सरी येणार आहे. तर पाहू शकता हे आपलं शेत आहे ना, इथं शेतामध्ये गाडी उभा केलेली आणि पाऊस सुरू झाला आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगतो, हे तातडीचा अंदाज म्हणून सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर आज एकोणीस जून, वीस जून आणि एकवीस जून या तीन दिवसामध्ये सरीव सरी येणार आहेत, भाग बदलत पडणार आहेत, सगळीकडे सर्वदूर पडणार नाही. पण आज मात्र आज उद्या परवा या तीन दिवसात मात्र चांगल्या जोराच्या सरी येणार आहे. अर्ध्या घंटाच्या येणार आहे, वीस मिनिटाच्या येणार आहे, दहा मिनिटाच्या येणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर जिल्ह्यावाईज सांगतो तुम्हाला. पुणे जिल्हा, नगर जिल्हा, धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, त्याच्यानंतर बीड जिल्हा, त्याच्यानंतर नगर जिल्हा, संभाजीनगर, नाशिक तर खूप, उत्तर महाराष्ट्र खूप पडणार, त्याच्यानंतर जळगाव जिल्हे खूप पडणार, त्याच्यानंतर त्याच्यानंतर संभाजीनगर जोरात राहील, त्याच्यानंतर जा जालना देखील जोरात राहील, त्याच्यानंतर बुलढाणा देखील जोरात राहील, त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात राहील, हिंगोली जिल्ह्यात राहील, वाशिम जिल्ह्यात राहील, नांदेड जिल्ह्यात राहील, त्याच्यानंतर यवतमाळ जिल्ह्यात देखील राहील, धर्माबादकडे राहील, तेलंगणाकडून बी पडेल.